CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमदार भरत गोगावले यांचं अनोखं रक्षाबंधन. हजारो आदिवासी मुस्लिम महिलांनी बांधल्या आमदार गोगावलेंना राख्या. आमदार भरत गोगावले यांच्या निवासस्थानी महिलांची प्रचंड गर्दी. शिवसेनेचे पक्षप्रतोद आणि महाड शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी आज आपल्या महाड येथील निवासस्थानी रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. यावेळी हजारो महिलांनी या रक्षाबंधन कार्यक्रमात सहभाग घेतला होता. यामध्ये आदिवासी महिलांचा जास्त समावेश होता. आमदार भरत गोगावले यांना राखी बांधण्यासाठी अनेक महिला यावेळी उपस्थित होत्या. यामध्ये प्रामुख्याने मुस्लिम महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश होता. यावेळी आमदार गोगावले यांचं संपूर्ण हात राख्यांनी भरलेलं पाहायला मिळालं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून काल महिलांना सरकारकडून गिफ्ट मिळताच आज भरत गोगावले यांनी सुद्धा महिलांना रक्षाबंधनाचं विशेष गिफ्ट देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी हजारो महिलांनी आमदार गोगावले यांच्या निवासस्थानी त्यांना राखी बांधण्यासाठी गर्दी केली होती. CT India News साठी प्रतिनिधी नितेश लोखंडे, रायगड.